तलाठी भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, तलाठी पदाच्या परीक्षेत तीन परीक्षार्थ्यांकडून गैरप्रकार झालेला आहे. जळगावची ही अपडेट आहे मित्रांनो. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता तुम्ही इथं पुणे येथील जमाबंद आयुक्त कार्यालयाकडून शासनाच्या महसूल विभागातील तलाठी गट क पदासाठी भरती प्रक्रिया राबवण्यात आली आहे. यातमध्ये बघा, राजेश रामभाऊ गेठे राहणार अमरावती, भूषण रघुनाथ पाटील राहणार गोताणे जिल्हा धुळे, भागवत जनार्दन परिहर अंजरवाडी तालुका चिखली जिल्हा बुलढाणा या तिघांनी संगणकीय गैरप्रकार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडीस आला आहे. या प्रकरणी त्यांच्याविरुद्ध जिल्हापेठ पोलीस फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. तर शासनाच्या महसूल विभागाअंतर्गत तलाठी गट क संवर्गातील पदासाठी सरळ सेवा भरतीसाठी पुणे येथील जमाबंद आयुक्त आणि संचालक म्हणून भूमी अभिलेख कार्यालयामार्फत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. तर यामध्ये जळगाव जिल्ह्यातील तलाठी संवर्गातील रिक्त पदांचा समावेश होता. तर ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली होती. दिनांक बारा मार्च रोजी पुणे जमाबंदी आयुक्त बघा पुणे जमाबंदी आयुक्त कार्यालयाकडून घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल जळगाव जिल्ह्याच्या यांच्या मेलवर पाठवण्यात आलेला होता. यामध्ये राजेश गेठे, भूषण पाटील आणि भागवत परिहर या उमेदवारांच्या नावापुढे स्टार मार्क करून त्यांचा निकाल राखीव ठेवण्यात आला होता. त्यानंतर दिनांक चौदा मार्च रोजी निकालाची नोंद निकालाची यादी सर्वांसाठी प्रसिद्ध करण्यात आली होती. यातील उमेदवारांना बावीस मार्च रोजी कागदपत्र पडताळणीसाठी बोलवले होते. तर जिल्हाधिकाऱ्यांकडून चौकशी प्रकार उघडीस आला. बघा, जिल्हाधिकाऱ्यांकडून मिळालेल्या यादीमध्ये तिघ उमेदवारांच्या नावापुढे शेरा मारण्यात आला होता. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांची तिघ उमेदवारांची परीक्षार्थींमध्ये काय गैरप्रकार झाला, कोणत्या वैध मार्गाचा अवलंब करून प्रश्नपत्रिका सोडवली अशी विचारपूस केली. मात्र त्यांच्याकडून उडवउडवणीची बघा उडवउडवीची आणि असमाधानकारक उत्तर दिली जात होती. याबाबत पुढील प्राथमिक चौकशीसाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांना कळवण्यात आले होते की त्यानंतर शुक्रवारी रात्री तहसील ज्योती गुंजाळ यांनी दिलेल्या माहिती व तक्रारीवरून तिघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. तर बघा काय झालेलं होतं बघूया आपण आता. कमी वेळात बघा कमी वेळात सोडवली होती प्रश्नपत्रिका. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं तर जमाबंदी आयुक्त व कार्यालयाकडून या तीन संशयित उमेदवारांचा परीक्षा देतेवेळी ऑडिट लॉगिन ॲनालिसिस रिपोर्ट प्राप्त झाला होता. त्यानुसार या उमेदवारांची परीक्षा केंद्रांमध्ये प्रश्नपत्रिका संगणकावर किती वेळात किती प्रश्न सोडवले याची तपासणी केली होती. तर या तिघांमध्ये सामान्यपणे उमेदवारांना दिल्या जाणाऱ्या कालावधीमधून जो अवधी लागतो त्याहून तिघांनी अन्य संगणक गैरप्रकाराचा वापर केला व संशयातून चौकशीतून समोर आलेला आहे. तर बघा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये शासन यावर काही स्ट्रिक असा कायदा आणू शकत नाही. जे विद्यार्थी आहेत, मित्र आहेत, गोरगरीबचे लेकरं आहेत, ते रात्रंदिवस मेहनत करून अभ्यास करतात, तीन तीन चार चार वर्ष अभ्यास करतात आणि हे असे गैरप्रकार करून लोक पेपर फोडीला समोरे जातात. पण शासन यावर काहीही कडक कायदा का नियम लागू करत नाही, कडी काहीही कठोर कायदा होत नाही, काही नाही, सर्व मॅनेज होऊन जातं, पण पोरांना काही कोणत्याही प्रकारचे दिलासा भेटत नाही. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.